गुरु मंत्र जप आणि अनुभव. नाथबाबा संदेश. प्रस्तावना. आदेश. जीवनात कितीही अंधार पडला, कितीही संकटे आले तरी जो व्यक्ती आपल्या गुरुमंत्रावर विश्वास ठेवतो त्याच्या मार्गात अडथळे आपोआप दूर होतात. नाथसंप्रदाय सांगतो, मंत्र म्हणजे देवाची थेट शक्ती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गुरुमंत्र जपाची ताकद, नाथबाबांनी सांगितलेले मंत्राचे रहस्य आणि साधकांना आलेले अद्भुत अनुभव. चला तर मग नाथांच्या दिव्य मार्गावर पाऊल टाकूया. त्यातील पहिला आहे गुरुमंत्र म्हणजे काय? गुरुमंत्र हा साध्या शब्दाचा समूह नसतो, तो गुरुची ऊर्जा शिष्याच्या जीवनामध्ये जागृत करणारा दिव्य संकेत असतो. नाथ परंपरेमध्ये म्हणतात, गुरुमंत्र जीवनाला किंवा जीवाला जीवाशी जोडतो. हा मंत्र तुमच्या मनातील भय, शंका, करणी, नकारात्मकता सगळं जाळून टाकतो. जेथे दिव्यत्व वात लावली की अंधारामध्ये पळतो, तसेच गुरुमंत्र जपताना जीवनातील अडथळे पळून जातात. 2 नंबर, नाथ संप्रदायात मंत्राची शक्ती. नाथांना मंत्र म्हणजे अंतर्मयातील कुलकुंडलीची चावी वाटते. गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ, अवधूतनाथ यांचे एकच तत्व. मंत्र जपाशिवाय साधना जागत नाही. नाथ संप्रदायामध्ये मंत्र जप करताना 3 ऊर्जा शक्ती जागृत होते. पहिले आहे वाकशक्ती, उच्चारातून सकारात्मक तरंग. दुसरे आहे मनशक्ती, मनातील विकार वितळणे. तिसरे आहे प्राणशक्ती, शरीरातील निगेटिव्ह ऊर्जा जळणे. म्हणूनच नाथबाबा स्पष्ट सांगतात, जप हा साधकांचा गुप्त अस्त्र आहे. 3 नंबर, गुरुमंत्र जप कसा करावा? मंत्र जप हा नियमाने केल्यास त्याचे परिणाम चमत्कारासारखे दिसतात. नाथ संप्रदायाने सांगितलेली विधी अशी आहे. त्यातील पहिले आहे मन शांत करणे. जप करण्याआधी 1 मिनिट शांत बसा, 3 खोल श्वास घ्या. दुसरा आहे गुरुचे स्मरण. हात जोडून मनात म्हणा, नाथ बाबा माझे संरक्षण करा, मार्ग दाखवा. 3 नंबर, जपाचे नियम. दररोज एकाच वेळी जप. दुसरा आहे स्वच्छ जागा. तिसरा आहे आसन स्थिर करणे आणि चौथा आहे मनातील प्रेम किंवा भक्ती. 4 नंबर, जपाची पद्धत. जर गुरु मंत्र दिलेला असेल तर मनातच जपा, नसल्यास साधा मंत्र वापरा. ओम श्री गोरक्षनाथाय नमः किंवा ओम नाथाय नमः. जप करताना शब्द तोंडाने बोलायचे नाहीत. श्वासात मंत्र जपल्यास ऊर्जा 10 पट वाढते. श्वासात मंत्र जपल्यास ऊर्जा जी आहे ती 10 पट वाढते.
4 नंबर, मंत्र जपाने काय बदल होतात? नाथबाबा सांगतात की नियमित मंत्र जप केल्यास मनातील भीती कमी होते, घरातील नकारात्मकता दूर होते, करणी, नजर, वाईट शक्ती जवळ येत नाहीत, कामातील अडथळे हटतात, शरीर, मन आणि प्राणशक्ती शुद्ध होते, साधकात अंतरंगी प्रकाश जगतो. अनेक साधक म्हणतात जप केले की मन शांत होतं आणि सकाळी दिवस हलका किंवा स्वच्छ वाटतो. तर या ठिकाणी बघितलं तुम्ही की मंत्र जपाने काय बदल होतात. तर या ठिकाणी पहिलं तुम्ही बघू शकता मनातील भीती कमी होते, दुसरं बघू शकता घरातील नकारात्मकता दूर होते, करणी, नजर, वाईट शक्ती जवळ येत नाहीत, कामातील अडथळे हटतात आणि शरीर, मन आणि प्राणशक्ती शुद्ध होते आणि साधकांना अंतरंगी प्रकाश जाणवतो. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघू शकता मंत्र जप केल्याने हे सर्व बदल घडू शकतात. 5 नंबर, साधकाला आलेले खरे अनुभव. नाथ संप्रदायामध्ये हजारो साधकांनी अतिशय अद्भुत अनुभव घेतले आहेत. काही अनुभव तुमच्यासाठी. त्यातील अनुभव क्रमांक 1, रात्रीची भीती दूर. एका भक्ताला रात्री घरात अनोळखी सावल्या दिसायच्या. त्यांच्या गुरूंनी सांगितले, दररोज रात्री 108 वेळा नाथ मंत्र जपा, ती 3 दिवसात भीती गायब होईल. दुसरा अनुभव, करणी तुटली. एका स्त्रीच्या घरामध्ये सतत भांडण, आजारपणा होता. तिने नाथमंत्र 21 दिवस दररोज 10 मिनिटं जपला. एकदम घरातील वातावरण शांत झालं, आजारही कमी झाले. अनुभव क्रमांक 3, मन शांती आणि समाधान. अनेक साधक सांगतात नाथमंत्र केल्याने जणू कुणीतरी हात धरून साथ देत आहे असं जाणवतं. यामुळे नाथबाबा म्हणतात जप करा आणि अनुभव घ्या, कारण अनुभवही आवाज करत नाही, ते मनातील एक दिव्य शांतता घेऊन येतात. 6 नंबर, मंत्र जपाचा गुप्त नियम. नाथ संप्रदायामध्ये एक गुप्त नियम आहे, मंत्र कोणालाही सांगू नका आणि जप शक्यतो मनातच करा. मंत्र कोणालाही सांगायचा नाही आणि मंत्र जप करताना तो शक्यतो मनातच करायचा आहे, कारण ऊर्जेला संरक्षण हवे असते. गुरुमंत्र हा तुमच्या व्यक्तिगत ऊर्जा कवच असतो. तो जितका गुप्त ठेवाल तितका त्याचा परिणाम अधिक शक्तिशाली होत जातो. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, तो जो गुरुमंत्र तुम्हाला दिलेला आहे तो एक प्रकारचा तो व्यक्तिगत ऊर्जा कवच असतो. तो जितका तुम्ही गुप्त ठेवाल तितका त्याचा परिणाम अधिक शक्तिशाली तुमच्यावरती होत जातो. 7 नंबर, शेवटचा नाथ संदेश. नाथ बाबा म्हणतात, देव शोधू नका, मंत्रामध्येच देव सापडतो. मनापासून नियमित 10 मिनिटाचा जप सुरू करा. तिसऱ्या आठवड्यात तुमच्या जीवनामध्ये बदल घडेल. मन शांत होईल, निर्णय घेतले जातील, घरात प्रकाश येईल, समस्या कमी होतील. मन शांत होईल, निर्णय घेतले जातील, तुमच्यामध्ये घरामध्ये प्रकाश येईल आणि समस्या कमी या ठिकाणी होतील.
तुम्ही प्रयत्न करा, नाथबाबा तुमच्या मागे उभे राहतील. आदेश अलख निरंजन. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता गुरुमंत्र जप आणि अनुभव नाथबाबांनी सांगितलेले थोडक्यात जे पण काही अनुभव आहेत किंवा कोणकोणत्या प्रकारे तुम्ही गुरुमंत्र जपू शकता किंवा त्याची काळजी कशी घेऊ शकता या ठिकाणी सर्व काही सांगितलेले आहे. जपाच्या पद्धती काय असतात, जप कशा प्रकारे करायचा असतो किंवा जप केल्याने काय काय होते, जप केल्याने काय होते, मनातील भीती कमी होते, घरामध्ये नकारात्मकता दूर होते, करणी नजर वाईट शक्ती यांचा नायनाट होतो आणि कामातील अडथळे हटतात, शरीर मन आणि प्राणशक्ती हलकी होण्यामध्ये मदत होते, मन हलके होतं, दिवस सकाळी हलका जाऊ लागतो, स्वच्छ वाटू लागतं किंवा रात्रीची भीती दूर होते, करणी तुटते आणि मनशांती आणि समाधान तुम्हाला त्या ठिकाणी लाभू शकते. अशा प्रकारचे सर्व काही बदल त्या ठिकाणी होतात. म्हणून तुम्ही गुरुमंत्र जप दररोज केलाच पाहिजे. 108 वेळा ओम चैतन्य नवनाथाय नमः अशा प्रकारे म्हटलं पाहिजे. हा मंत्राचा जापन केला पाहिजे. तुम्हाला आपोआपच थोडाफार अनुभव येत जाईल आणि तुम्ही त्यापासून शिकत जाईल. गुरुमंत्र म्हणजे तरी काय आहे की गुरुमंत्र म्हणजे काय असतं की तुमची जी गुरुची ऊर्जा आहे शिष्याच्या जीवनामध्ये जागृती करण्याचं त्या ठिकाणी काम करतं. गुरुमंत्रामध्ये काय आहे? जीवाला जीवाशी जोडणंच आहे. तुम्ही ज्यावेळेस मंत्र जाप करताना एका जीवाला दुसऱ्या जीवाशी जोडणं यालाच खरं काय म्हणतात, गुरुमंत्र जप असं म्हटलं जातं. म्हणजे एका जीवाला दुसऱ्या जीवाशी जोडलं जातं, ते नातं आहे ते घट्ट होत जातं. गुरु आणि शिष्याचं नातं जे आहे ते गुरुला शिष्याशी आणि शिष्याला गुरुशी जोडण्याचा एक मंत्र प्रकार आहे. आणि हा मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणायचा आहे. ओम चैतन्य नवनाथाय नमः असा मंत्र जाप तुम्ही त्या ठिकाणी करायचा आहे. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये बदल 100% घडवण्यात येईल. म्हणजे घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल, घरातील सर्व संकटे दूर होतील. फक्त गुरुमंत्र जपाचे मी जे नियम दिलेले आहेत ते नियम आणि अनुभव तुम्ही एकदा या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पहा आणि तसं करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. तुमच्या सर्व बाधा संकटे दूर होण्यात या ठिकाणी मदत होईल. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही गुरुमंत्र जप करू शकता आणि अनुभव कशा प्रकारे असतात ह्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटलाय मला कमेंट सेक्शनला नक्की कळवा. जाताना तुम्हाला एवढं सांगेन, अलख निरंजन आदेश.